हे मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू Snehalata Deshmukh यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 1995मध्ये मुंबई विद्यापीठाच्या त्या कुलगुरू होत्या, त्या बालरोग तज्ज्ञही होत्या. अधिकची माहिती या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, काय अधिकची माहिती आहे
गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या आणि आज सकाळी त्यांचं निधन झालेलं आहे. अनेक सामाजिक कार्यासाठी त्यांना विविध पुरस्कार देखील मिळालेले आहेत. खास करून धन्वंतरी पुरस्कार, डॉक्टर BC Roy पुरस्कार हे त्यांना मिळालेले आहेत. सध्या त्या मुंबईच्या पार्ले टिळक विद्यालय संस्थेच्या संचालक मंडळाच्या विश्वस्त म्हणून देखील कार्यरत होत्या. मुंबईतल्या अनेक सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये त्यांचा नेहमी सहभाग असायचा. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू असताना अनेक कामं त्यांनी या माध्यमातून केलेली आहेत. या 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक धडाडीचे आणि महत्वाचे निर्णय घेतले होते. त्यातील एक महत्वाचा निर्णय म्हणजे विद्यापीठाच्या प्रमाणपत्रावर त्या विद्यार्थ्याच्या किंवा विद्यार्थिनीच्या आईचं नाव लिहिण्याचा पहिलं म्हणजे निर्णय जो घेतला होता तो Snehalata Deshmukh यांनी घेतला होता. आणि एक शिक्षण क्षेत्र असू दे किंवा सामाजिक कार्य क्षेत्रातून एक हळहळ आज त्यांच्या निधनाबद्दल व्यक्त केली जाते.
मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू Snehalata Deshmukh यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय.
Zee 24 taas.